श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते येत्या शनिवारी म्हणजेच बारा एप्रिलला आलेली आहे हनुमान जयंती आणि याच दिवशी असते चैत्र पौर्णिमा चैत्र पौर्णिमेच्या दिवशीच हनुमंतरायांचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो या दिवशी पृथ्वी तलावरती ज्या रोजच्या तुलनेमध्ये सकारात्मक ऊर्जा असतात तर त्या सहस्रपटीने कार्यरत असतात त्यामुळेच हनुमान जयंतीच्या जा दिवशी प्रत्येक काहीने असा हा एक प्रभावी उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे आणि आपल्या मुलांसाठी जर आपण हा उपाय केला तर मुलांच्या सर्व संकटे दुःख दोष अडचणी विघ्न नजरबाधा करणेबाधा सर्व त्रास त्यांचे दूर होतील त्याचबरोबर त्यांची अभ्यासात प्रगती नोकरीमध्ये त्यांना खूप यश मिळेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे था उपाई या या हा उपाय कसा करायचा कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम हन हनुमते नमहलीला विसरू नका जेणेकरून हनुमानाची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल हनुमान जयंती हा आपल्या हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण मानला जातो या दिवशी हनुमान जन्माचा उत्सव हा खूप जल्लोषात प्रत्येक ठिकाणी आपण साजरा करत असतो श्रीरामावरील असीम भक्ती आणि त्याच्या अफाट शक्तीसाठी ओळखले जाणारे हनुमान हे धैर्य निस्वार्थ सेवा आणि भक्तीचे प्रतीक आहे भारतातील अनेक जगात अनेक देशात हिंदू हा दिवस मोठ्या श्रद्धेने साजरा करतात यंदा हनुमान जयंती ही बारा एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे आता पौर्णिमा तिथीची जे प्रारंभ आहे तर तो बारा एप्रिलला पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी होणार आहे आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती ही तेरा एप्रिलला पहाटे पाच वाजून एकावन्न मिनिटांनी होणार आहे हनुमान जन्माचा जो उत्सव आहे तर तो चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळेस झाला होता म्हणून अनेक मंदिरांमध्ये पहाटेपासून सूर्योदयापर्यंत आध्यात्मिक प्रवचन आणि प्रार्थना केल्या जातात तर बघा हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये हनुमान चालिसाचं चा पठण करायचं असतं घरामध्ये मुलांकडनं जर तुम्हाला शक्य झालं तर ओम हन हनुमते म या मंत्राचं पठण करून घ्या तुमच्या आजूबाजूला जर कुठे हनुमंतरायांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये मुलांना दर्शनासाठी घेऊन जा त्याचबरोबर तेथे हनुमंतरायांना प्रार्थना करायची आहे आपल्या घराच्या सुखी संसारासाठी कल्याणासाठी आणि तिथे बसूनसुद्धा तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करू शकता ह्या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे पौर्णिमा येते तीसुद्धा आपल्या हिंदू धर्मात अनन्य साधारण महत्त्वाची असते प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा येते आणि प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेचं हे वेगळंच महत्त्व असतं तर अशातच ही जी चैत्र पौर्णिमा असते तर तिला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे कशासाठी करायचा आहे ते आपण बघणार आहोत त्यामुळे जर व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला विसरू नका जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल तर बघा मुलांच्या संबंधित ज्या काही तुम्हाला अडचण येत असतील मुलांसाठी मुलींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता वयाची कोणतीही मर्यादा नाही तुमचा मुलगा मुलगी कितीही लहान असली तरीही त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता बघा काय होतं मुलं कधी कधी आपल्याला असं जाणवतं की खूप अभ्यास करतात पण अचानकच त्यांचं अभ्यासातलं लक्ष जे आहे तर ते विचलित हो असेल त्याचबरोबर अभ्यास करतात पण परीक्षेसाठी गेल्यानंतर जे काही त्यांनी शिकलेलं असेल तर शिकले ते सर्व ते विसरून जात असतात त्याचबरोबर खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात बाहेर प्रदे परदेशामध्ये शिक्षणासाठी जातात पण तरीही पाहिजे तशी नोकरी मनाजोगी मिळत नाही नोकरी मिळाली तर प्रमोशन होत नाही पगारवाढ होत नाही मनाजो का पगार मिळत नाही या अनेक समस्या असतात किंवा कुठेतरी आपल्या कुंडलीतील जे ग्रह आहेत तर ते कमजोर झालेले असतात कुठेतरी ते आपल्याला अशुभ परिणाम देण्याचं काम करत असतात त्यामुळे कुंडलीतील ग्रहांना शुभ करण्यासाठी आणि जर माझा मुलगा किंवा माझी मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे मग तिच्यावरती किंवा त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात बघा हे उपाय आपण जर आत्ता केले तर ज्यावेळेस त्यांच्यावरती संकट येत असतं त्यावेळेस हेच उप त्या त्या उपाय त्यावेळेस देखील काम करत असतात त्यामुळे उपाय करत असताना भक्तीने श्रद्धेने विश्वासाने करण्याचा प्रयत्न करा नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल आता हा उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही उपाय करत असताना आपल्याला कोणी रोखणार नाही टोकणार नाही याचीही काळजी घ्यायची त्याचबरोबर उपाय करण्याच्या अगोदरच कोणालाच अगोदर सांगायचं नाही म्हणजेच काय तर उपाय गुप्त ठेवायचं असतो कारण लोकांच्या मनात आपल्याबद्दल आपल्या मुलांच्याबद्दल काय भावना आहे हे आपल्याला माहीत जो उतारा आहे तर तो तयार करायचा आहे आणि हा उतारा आपल्याला आपल्या उतरवून टाकायचा आहे तर आता कशा पद्धतीने हा उतारा आपल्याला उतरवायचा आहे सर्वात प्रथम उतारा उतरवत असताना हा आई वडील कोणीही करू शकता मावशी काका चालेल कोणतंही नातं असलं तरीही चालेल फक्त सुतक पिरेट्स घरात नसावे तर आता हा उतारा कसा तयार करायचा आहे आता जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंटमध्ये ओम हन हनुमते नम लिहिला विसरू नका यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम एक जायफळ जे असतं तर ते घ्यायचं आहे आता जायफळ हे अख्खं सगट घ्यायचं आहे कुठेही तुटलेलं वगैरे असं घेऊ नका किराणा मालाचं जिथे दुकान असतं तर तिथे आपल्याला हे जायफळ जे आहे तर ते मिळून जाईल त्यानंतर दालचिनी दालचिनीचे छोटे छोटेसे तुम्हाला पाच पीस करायचे आहे म्हणजे छोटे पाच तुकडे करायचे आहे ते घ्यायचे आहे लवंगा पाच घ्यायचे आहेत पाच काळी मिरी घ्यायची आहे तुरटी घ्यायची आहे थोडीशी आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे ह्या संपूर्ण वस्तू आपल्याला एकत्र ठेवायच्या आहे त्याच्यासोबत थोडासा कापूर देखील ठेवायचा आहे त्यानंतर तुम्हाला मुलांना जमिनीवरती आसन टाकून बसवायचं आहे चेहरा जो आहे तर तो पूर्व पश्चिम अशा दिशेने होईल असं बसवायचं नंतर मुलांच्या डोक्यावरनं अँटी क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज म्हणजे म्हणजे जसं उलट्या दिशेने फिरतं त्या पद्धतीने आपल्याला अँटी क्लॉकवाईज ह्या वस्तू सात वेळेस मुलांच्या डोक्यावरनं उतरवायच्या आहे आणि उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली असेल घरातल्यांची बाहेरच्यांची आलेल्यांची गेलेल्यांची सर्वांची नजर निघून जाऊ दे त्यांची प्रगती होऊ दे अशा पद्धती तिचा भाव तुम्हाला तुमच्या मनामध्ये ठेवून हा उतारा मुलांच्या डोक्यावरनं उतरवायचा आहे त्यानंतर तुम्हाला हा उतारा अ... घेऊन एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे नंतर तुम्हाला थोडासा कापूर घ्यायचा आहे आणि त्या कापूरसोबत हे संपूर्ण जे साहित्य आहे तर ते जाळायचं आहे आता जळेल तितकं जळून द्यायचं त्यानंतर उरलेलं जे साहित्य आहे तर ते घरातून बाहेर जाऊन एखाद्या झाडाखाली तुम्हाला फेकून द्यायचं आहे किंवा निर्मातल्यात फेकलं किंवा कचऱ्यात जरी टाकलं तरीही चालेल अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे असं काही नाही की संपूर्ण वस्तू ह्या जळाल्याच पाहिजे फक्त कापूर थोडासा जास्त टाका जेणेकरून ज्या काही वस्तू आहेत थोड्या तरी जळतील अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे घरामध्ये जाळल्या तरीही चालेल घराच्या बाहेर बाल्कनीत जाळल्या तरीही चालेल काहीच अडचण नाही नंतर मग जर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरनं तुम्हाला हा उपाय करायचा आहे अगदी साधा सोपा हा हो उपाय आहे तुम्ही करून बघा नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो होईल झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते श्री स्वामी समर्थ